Audio Jungle.
कोपरगाव येथे वंचित बहुजन आघाडीचा संवाद मेळावा संपन्न. कोपरगाव शहरातील खडकी, इंदिरानगर, सुभाषनगर एकशे पाच आदी भागातील तरुणांचा वंचितमध्ये प्रवेश. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगावमध्ये वंचित बहुजन आघाडीचा संवाद मेळावा कोपरगाव येथील समता पतसंस्था हॉल येथे सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती दिशाताई शेख, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, विशाल भैया कोळगे, अहमदनगर जिल्हा अध्यक्ष, अजितभाई होरा, संगमनेर शहर अध्यक्ष, शबनम शेख, महिला जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष अहमदनगर, अनिल जाधव, जिल्हा महासचिव अहमदनगर, कांबळे राहुरी यांच्या प्रमुख उपस्थितीत संवाद मेळावा संपन्न झाला. याप्रसंगी अनेक तरुणांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला आहे. अमजद भाई शेख, अक्रम भाई शेख यांनी असंख्य कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. पक्षश्रेष्ठींनी अमजद भाई शेख यांना जिल्हा उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवली आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडी शाखेचे देखील उद्घाटन थाटामाटात संपन्न झाले. अक्रम भाई शेख यांनी मोठ्या थाटामध्ये इंदिरानगर भागात मोठ्या दिमाखदार पद्धतीने वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचे उद्घाटन केले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तालुका अध्यक्ष नितीनराव बनसोडे यांचे मोठे योगदान राहिले. या मेळाव्याचे नियोजन तालुका महासचिव गौतम बनसोडे, तालुका सचिव गोऱ्यादादा चोपदार, शहर अध्यक्ष शुभम शिंदे, तालुका उपाध्यक्ष सूरज हुसळे, तालुका उपाध्यक्ष अनिल पाईक, तालुका संघटक मुकेश शिंदे, तालुका उपाध्यक्ष महेंद्र साळवे, शहर उपाध्यक्ष दत्तू घोडेराव, तालुका संघटक राजेंद्र पगारे, विद्यार्थी परिषद अध्यक्ष अर्थात शेख यांनी परिश्रम घेतले. शहरातील खडकी येथील मुनीर भाई शेख, सलमान भाई शेख, रहीम भाई शेख, साद भाई शेख, रशीद भाई शेख, मोहम्मद शेख, मुनीर भाई शेख, सिकंदर भाई शेख, रफिक भाई शेख, रहीम शेख, नदीम भाई शेख, मुज्जू भाई शेख यांनी वंचित बहुजन आघाडीत प्रवेश केला. तसेच इंदिरानगर भागातून अक्रम भाई शेख यांचे कार्यकर्ते शाखा नंबर एक इंदिरानगर भागातून भाईजान सय्यद, समीर शेख, इम्रान मंसुरी, अशफाक शेख, अल्ताफ बागवान, नवाज शेख, शरीफ शेख, ख्वाजा शेख, अब्दुल्ला शेख, रशीद शेख, इम्रान शेख व असंख्य कार्यकर्त्यांनी प्रवेश केला आहे.
वंचित बहुजन आघाडीची युती होणार होती काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेसोबत आणि त्याच्या बैठका चालू आहेत. बाळासाहेब योग्य वेळी त्यांचं जे काही ठरेल मत ते माध्यमांच्या मार्फत लोकांना कळवतीलच. पण एक राजकीय पक्ष म्हणून आम्हालाही गाफील राहता येणार नाही आहे. आम्हाला आमची तयारी करावीच लागणार आहे आणि आम्ही ती करतोय. प्रत्येक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आमची गटबांधणी, त्याच्यानंतर बूथ बांधणी, त्याच्यानंतर नवीन जिथे शाखा नाहीत ते कव्हर करणं, हे सगळं काम आमचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष करत आहेत. उमेदवार शोधायची कामं सुरू आहेत. युती झाली त्या हिशोबाने होईल, युती नाही झाली तर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्व माननीय प्रकाश आंबेडकर जे आदेश देतील त्या हिशोबाने होईल. तर ऐन वेळेला धावपळ करणारे नाहीत. आम्ही मागच्या पाच वर्षात खूप मेहनत घेतली आहे आणि ती मेहनत फळाला यायचे हे दिवस आहेत, तर आम्ही ते काम करतोय. बघा, साळी, माळी, तेली, कुणबी, हां, अठरा पगड जातीतले जे वंचित आहेत आता यांच्या लक्षात यायला लागले. त्यात मुस्लिम आले, आदिवासी आले, भटके आले. आता यांच्या लक्षात आलेलं आले की या सगळ्यांच्या प्रश्नांवर नेहमी वंचित बहुजन आघाडी लढत आली आहे मागच्या पाच वर्षांमध्ये. त्याच्या आधीही बाळासाहेब भारिप बहुजन महासंघाच्या अजेंड्यावर हे प्रश्न घेत होते आणि आज घडीला वंचित बहुजन आघाडी एकमेव पक्ष असा आहे की जो सरळ सरळ भाजपच्या आर एस एसच्या मानसिकतेला, विषमतावादी मानसिकतेला विरोध करतोय आणि आमच्या आमच्या कुठल्याही नेत्याची ई डी किंवा सी डी काढू शकत नाही कोणी, कारण की आम्ही त तसे आमच्याकडे तसं काही नाही आहे. तर आमच्याकडे वॉशिंग मशीन पण नाही. आमच्याकडे जे लोक येत आहेत, प्रवेश करतायत, ते वंचित घटकाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी इकडे येतात, ज्यांनी वर्षानुवर्ष इथल्या प्रस्थापित नेत्यांच्या सतरंजा उचलल्या, निष्ठेने त्यांची कामं केली, पण त्यांना ऐन वेळेला इलेक्शनच्या काळामध्ये डावललं जातं आणि मग त्यांना दुसरं कोणीतरी इम्पोर्ट केलेलं, एक्सपोर्ट केलेलं मागवलं जातं आणि त्यांच्या बोकांडी बसवलं जातं. तर ते सगळे लोक आता राजकारण समजू लागला. इथलं वंचित बहुजन आता राजकारण राजकारणामध्ये हस्तक्षेप करू राहिला आणि म्हणून लोक इकडे येतात. जिल्हाभरच नाही, मी राज्यभर फिरते, प्रदेश उपाध्यक्ष आहे. राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुस्लिम, आदिवासी, धनगर, <clears throat> परत त्याच्यानंतर गरीब मराठा मोठ्या प्रमाणामध्ये, कारण की मराठा आरक्षणाच्या वेळेसही बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीने समर्थन केलेलं आहे त्या पद्धतीने त्या राज्यातला कुठलाही नेता मराठा आरक्षणाच्या बाजूने बोललेला नाहीये. तर आमची तीही भूमिका स्पष्ट आहे. ओबीसीच्या बाबतीतही <clears throat> वंचितची भूमिका स्पष्ट आहे आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात तरुण खास करून इकडे आकर्षित होत आहे आणि याचा रिझल्ट तुम्ही येणाऱ्या इलेक्शनमध्ये पाहणारच.
आत्ता दोन हजार चोवीस शिर्डी लोकसभा संदर्भात वंचित बहुजन आघाडीकडून पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशाने प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या मार्गदर्शनाने आज महाराष्ट्रात वंचित बहुजन आघाडी प्रत्येक जिल्ह्यात उमेदवार उभं करते आणि ती युती हो ना हो हा उच्च पक्षातील व उच्च यांचं काम आहे पक्षातील ज्येष्ठ लोकांचं. तर तर खालच्या स्तरावर जिल्हास्तरीय स्तरावर माझ्याकडे ज्या जबाबदाऱ्या आल्यात, उमेदवार शोधणं, उमेदवारांची मुलाखत घेणं, तर त्या संदर्भात आज वंचित बहुजन आघाडीचा कोपरगाव तालुक्याचा दौरा, त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पक्षप्रवेश सोहळा मोठ्या संख्येनं इथं पक्षप्रवेश घेण्यात आला. तालुका अध्यक्ष नितीन भाऊ बनसोडे असतील, शहराध्यक्ष शुभम शिंदे असेल, यांच्या प्रयत्नाने मोठ्या संख्येनं नवयुवकांनी पक्षप्रवेश घेऊन चांगल्या पद्धतीनं आजचा कार्यक्रम चोखपणे पार पाडला.
आज कोपरगाव शहरातील खडकी भागातील अमजद भाई शेख यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला. इंदिरानगरमधून अक्रम भाईंनी प्रवेश केला. एकशे पाचमधून प्रवेश झालेला आहे. संजयनगर, सुभाषनगर असा भरपूर कोपरगावातला मोठ्या प्रमाणात प्रवेश झालेला आहे आज वंचित बहुजन आघाडीमध्ये. साहेबांच्या कामाला प्रभावित होऊन आणि दुसरा कोणताही चांगला पर्याय या समाजांकडे आता उरलेला नाही, हे सर्वांच्या ज्यावेळेस लक्षात यायला लागलं त्यावेळेस आता भरपूर असा समाज हा वंचितकडे वळायला लागलेला आहे. आणि आजचा जो प्रवेश होता हा खूप मोठ्या प्रमाणात होता आणि यापुढेही असा प्रवेश होत राहील. आता जे इलेक्शन लागणार आहे त्याबद्दल आत्ताच आमचे जिल्हाध्यक्ष किंवा ताईंनी जे सांगितलेलं आहे, वरची जे काय आहे परिस्थिती ती त्याच्यावर साहेब ठरवतील का काय करायचं काय नाही. पण जर तशी आम्हाला एकटीची लढाई जर परिस्थिती आली किंवा वेळ आली तर नक्कीच आम्ही एकही भाग सोडणार नाही. सगळ्या ठिकाणी आम्ही स्वतःचे उमेदवारांना उमेदवार लावून लढणार आहे, एवढी ताकद आम्ही स्वतःची तयार केलेली आहे.